मित्रांनो नमस्कार, श्री गणेशा. आज माझ्या पाटोदा गावामध्ये गणेश चतुर्थीनिमित्त रक्तदान शिबिर पण आयोजित केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडं शेतकऱ्याचे शेताचे कामं चालू असल्यामुळं थोडं भक्तगण ह्यावेळेस कमी आलेलं आहे. बघू शकता, छोटे मोठे कटलरी दुकान पण बऱ्याच प्रमाणात आलेले आहेत. आणि ज्या लहानपणी आम्ही ह्या बारामध्ये पोहत होतो तो 1998 97 90च्या दशक, ज्या त्यावेळेस पाणी होतं ते आता आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हत्तीच्या सोंडीला पाणी लागत होतं ते लागलेलंच आहे. आणि पेड्यावाले मामा बोलेगावचे 4-5 दुकानं लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप रम्य आणि एकदम शांतमय असं ठिकाण आहे पाटोद्याला. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.